हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi. स्वप्नातला बंगला नवा तर प्लॉट ग्रीन व्ह्यू सिटी मध्येच हवा. phaltan शहराच्या अगदी थोड्याच अंतरावर असलेले ग्रीन व्ह्यू सिटी, हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. Green view city, Kuravali Khurd. Booking संपर्क विनोद घाडगे, मोबाईल 9922643104.
महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री माननीय नामदार जयकुमार भाऊ गोरे, तसेच माढा लोकसभा मतदारसंघाचे भावी खासदार आदरणीय रणजितसिंह नाईक निंबाळकर दादा, तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मान्यवर, सर्व पदाधिकारी, तसेच नुकताच ज्यांनी प्रवेश केला असे कोळकी ग्रामपंचायतचे सगळे सदस्य, उपस्थित पत्रकार बंधू भगिनींनो, आज या ठिकाणी आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला असं जाहीर करतो. प्रवेश करण्याचं कारण असं की गेली 20 ते 25 वर्ष आम्ही कोळकीच्या राजकारणात किंवा कोळकी गणामध्ये काम करत आहे. तर या ठिकाणी काम करत असताना विकासात्मक कामं केली, जास्त राजकारण आणता समाजकारणावर भर देऊन कामं केली. त्यामुळे इथून पुढे थोडा खुंटलेला विकास पुढं जलद गतीने चालू राहावा. कोळकीचे पाण्याचे प्रश्न असतील, आज या ठिकाणी जवळजवळ 2 ते 3 दिवसांनी पाणी येतं, ते पाणी दररोज यावं यासाठी दादांना आम्ही बोललो. दादांनी ते तात्काळ मान्य केले. या आठवड्यात पाण्याचा जो टँक आहे त्या टँकचा प्रश्न मार्गी लावण्यास दादांनी आश्वासन दिलेलं आहे. तसेच कोळकीचा विकास आराखडा नगररचना विभागाकडून मान्य करून त्या दृष्टीने विकास करू असं दादांनी आपल्याला शब्द दिलेला आहे. तसेच या ठिकाणी कोळकी गिरवी प्रादेशिक पाणी पुरवठा योजना आहे, जी 14 गावाची चालू होती, त्या 6 गावाची चालू आहे. या ठिकाणी लाईट बिल भरण्यासाठी सुद्धा गावाकडे पैसे नाहीत. त्या ठिकाणी सौर ऊर्जेवरती स्कीम चालू करून त्या गावांना दिलासा देण्यात यावा व त्यांचं थकलेलं लाईट बिल आहे ते शासनामार्फत माफ करण्याची भूमिका घ्यावी अशी आम्ही विनंती या ठिकाणी करत आहेत. आज आम्हाला भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश दिला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो व तसेच जे आम्ही काम करत होतो विकासात्मक काम, राजकीय काम, ते इथून पुढचं चांगल्या पद्धतीने करण्यात अशी ग्वाही देतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.
phaltanमधील जिंती पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉनव्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई, जिथे आपणास मिळेल चिकन थाळी, मटन थाळी, मच्छी थाळी, अंडा थाळी तसेच व्हेज थाळी. तेव्हा आजच सरत्या वर्षाला निरोप देऊन नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी सहकुटुंब, सहपरिवार किंवा मित्रपरिवारासोबत विनोद घाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या. पत्ता हॉटेल जानुबाई, जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच, phaltan Khunte road, phaltan. संपर्क मोबाईल 721800 1898.
ऐतिहासिक phaltan शहरामध्ये भर घालण्यासाठी सज्ज झाले आहे Shivparvati wholesale sari depot and readymade dresses, ज्यामध्ये लग्न समारंभाच्या बस्त्यासाठी नामवंत कंपन्यांच्या साड्या हव्या तेवढ्या व्हरायटीजमध्ये उपलब्ध. याशिवाय नवरी मुलीचा शालू, नवरदेवाला हवा तसा नवरदेवाचा पोशाखही असंख्य व्हरायटीमध्ये आपणास मिळेल. एवढेच नाही तर घागरा आणि इतर fancy dresses, children wear, men's wear, ladies wear आणि सर्व काही एकाच दालनाखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण ते म्हणजेच Shivparvati wholesale sari depot and readymade dresses. पत्ता बारामती चौक, रविवार पेठ, phaltan. संपर्क मोबाईल 9834223549.